श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगली इच्छा पूर्ण हो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे सहा जून, वार गुरुवार आणि उद्या आलेली आहेत दोन हजार चोवीसमधली शनी जयंती. तसेच उद्या अमावस्या देखील आहे. या अमावस्येला darshamavsya असं म्हटलं जातं. शनी जयंती ही शनिदेवाला समर्पित आहे. या दिवशी शनिदेवाचा जन्म झाला म्हणून हा दिवस त्यांना समर्पित म्हणून साजरा केला जातो. या दिवशी अनेक जण व्रत करत असतात आणि शनिदेवाची विधिवत पूजा करत असतात. जे पुरुष लोक आहेत तर या पुरुषांनी आवर्जून या दिवशी व्रत करा, म्हणजे उद्याच्या दिवशी व्रत करा, त्याचा त्यांना जास्तीत जास्त फायदा होईल, त्यांची अडलेली कामे पूर्ण होतील, त्यांच्या कुटुंबाची प्रगती होईल. काही शनीची साडेसाती असेल तर ती देखील निघून जाईल. म्हणून पुरुषांनी आवर्जून करा. स्त्रियांना शक्य झालं तर करा, नाहीतर पुरुषांनी केलं तरीसुद्धा चालेल. त्याचबरोबर या दिवशी अमावस्या आहे, तसेच या दिवशी अमावस्या देखील आहे. तर अमावस्या म्हटलं की बरेच जण खूप घाबरतात. अमावस्या हा दिवस वाईट आहे असं म्हटलं जातं, परंतु खरं तर अमावस्या हा दिवस वाईट नसून अत्यंत शुभ आणि महत्त्वाचा दिवस मानला जातो. महिन्यातून आपल्याला हा एक दिवस जो आहे तर तो मिळत असतो. आपण अमावस्येच्या दिवशी माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू तसेच आपल्या पितरांची सेवा करत असतो. मग हा दिवस वाईट कसा असू शकतो? आपले पितृ आपल्यावरती प्रसन्न असेल तर आपल्या जीवनातील अडीअडचणी ज्या आहेत तर त्या निघून जातात आणि या दिवशी पितरांची सेवा करायला विशेष महत्त्व दिलं जातं. आणि म्हणूनच अमावस्या हा दिवस वाईट नसून अत्यंत शुभ मानला जातो. अमावस्याच्या दिवशी दान आणि स्नान या दोन गोष्टींना अनन्यसाधारण महत्त्व आहे. या दिवशी पवित्र गंगेवरती स्नान करून जर आपण दान केलं तर आपले पितृ हे आपल्यावरती प्रसन्न होतात, आपल्याला सुखी संसाराचे आशीर्वाद ते देत असतात. यामुळे आपल्या जीवनात आपल्याला कधीही कसलीही कमतरता पडत नाही. म्हणून अमावस्येच्या दिवशी तुम्हाला होईल तेवढं तुमच्या इच्छेनुसार तुम्हाला दान हे आवर्जून करायचं आहे. मग तुम्ही एखाद्या गरीब व्यक्तीला बघा, रोडवरती सध्या उन्हाळा आहे तर त्याला एखादी पाण्याची बाटलीसुद्धा दान करू शकता. असं नाही की तुम्ही खूप दान करा, परंतु आपल्या खिशाला परवडेल असं दान तुम्हाला आवर्जून करायचं आहे. हे दान केल्याचं पुण्य जे आहेत ना ते कुठेही विकत देखील आपल्याला मिळत नाही. दानासोबतच या दिवशी पवित्र गंगेवरती स्नान करायला खूप महत्त्व दिलं जातं. या दिवशी अनेक जण पवित्र गंगेमध्ये जाऊन स्नान करत असतात, परंतु आता सर्वांनाच पवित्र गंगेवरती जाऊन स्नान करणं शक्य आहे का? नाही. ज्यांना शक्य आहे त्यांनी आवर्जून तिथे जाऊन स्नान करायचं आहे, परंतु ज्यांना शक्य नाही त्यांनी घरच्या घरीच आंघोळीच्या पाण्यात ही एक वस्तू टाकून स्नान करायचं आहे.
ही वस्तू टाकल्याने लागलेला पितृदोष, नकारात्मक शक्ती, करणी बाधा, शत्रुत्रास हा संपूर्णपणे नष्ट होऊन सात पिढ्यांचा दारिद्र्य हे संपेल आणि मनातील कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण होईल. असा हा अत्यंत प्रभावी उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, हा उपाय जो आहे तर तो स्त्रियाही करू शकतात, पुरुषही करू शकतात आणि मुलंही करू शकतात. खरं तर बघा, अमावस्येच्या दिवशी मी तुम्हाला ज्या वस्तू सांगणार आहे त्या वस्तू तुम्ही टाकून घरातल्या संपूर्ण कुटुंबाने स्नान करत चला. कारण दोष हे फक्त घराला किंवा वस्तूंना लागत नाही, तर दोष हे माणसांना सुद्धा लागत असतात. प्रत्येक व्यक्तीला थोडेफार दोष हे लागतच असतात. बऱ्याच वेळा बघा, आपण आपल्या घरामध्ये अपशब्द बोलत असतो आणि तिथले घरामध्ये जे दोष तयार होतात ते देखील आपल्याला लागत असतात आणि यामुळे आपल्या मागे साडेसाती सुरू होते, अडचणी सुरू होतात, महत्त्वाच्या कामात आपल्याला यश मिळत नाही, आपली इच्छा पूर्ण होत नाही, आर्थिक समस्यांना आपल्याला सामोरे जावं लागतं. यासारख्या समस्या दूर करण्यासाठी हा उपाय अत्यंत प्रभावी मानला जातो. आणि अमावस्येच्या दिवशी वाईट शक्तींचा प्रभाव हा खूप जास्त प्रमाणामध्ये असतो. तो कसा, तर बघा, जे तांत्रिक क्रिया करणारे जे लोक असतात तर या दिवशी ते तांत्रिक क्रिया करत असतात, यामुळे वाईट शक्तीचा प्रभाव या दिवशी जास्त प्रमाणामध्ये पडत असतो आणि यामुळेच आपल्याला हे स्नान जे आहे तर ते करायचं आहे, जेणेकरून आपल्यावर कुठल्याही वाईट शक्तीचा प्रभाव हा पडणार नाही. तर तुम्हाला काय करायचं आहे, सकाळी लवकर उठायचं आहे. उठल्यानंतर तुम्हाला अंघोळीचं पाणी काढायचं आहे. हे पाणी तुम्हाला थंड घेता आलं तर आवर्जून थंड पाणी घ्या, नसेल शक्यतो तुम्ही गरम पाणी घेतलं तरीसुद्धा चालेल. यानंतर ना या पाण्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची वस्तू टाकायची आहे ती म्हणजे गंगाजल. जरी आपण पवित्र गंगेवरती जाऊन स्नान करणं शक्य नसेल, परंतु एक चमचाभर गंगाजल हे तुम्हाला आंघोळीच्या पाण्यात टाकायचं आहे. मग हे गंगाजल तुम्ही स्वतः पवित्र गंगेवरून आणलेलं असेल किंवा जिथे पूजेचं साहित्य मिळतं तिथे गंगाजलची छोटीशी बॉटल अगदी पंचवीस ते तीस रुपयाला मिळते, तुम्ही तिथून आणली तरीही चालेल. यानंतर ना पुढची वस्तू टाकायची आहे ते म्हणजे थोडंसं खडेमीठ. खडेमीठ हे आंघोळीच्या पाण्यात टाकल्याने नकारात्मकता, वाईट शक्ती दूर करण्यासाठी खूप प्रभावी मानलं जातं. यामुळे थोडंसं मीठ जे आहे तर ते देखील आपल्याला आंघोळीच्या पाण्यात टाकायचं आहे. यानंतर ना पुढची वस्तू म्हणजे तुळशीचं पान. तुळशीचं पान जे आहे तर ते शत्रुत्रास, करणी बाधा, त्याचबरोबर दारिद्र्य हे दूर करण्यासाठी खूप प्रभावी मानलं जातं. ज्यामुळे एक तुळशीचं पान आपल्याला आंघोळीच्या पाण्यात आवर्जून टाकायचं आहे. या दिवशी गुरुवार आहे आणि गुरुवारच्या दिवशी तुळशीच्या पानांना विशेष महत्त्व दिलं जातं. जर आपण एक तुळशीचं पान हे आंघोळीच्या पाण्यात टाकून स्नान केलं तर माता लक्ष्मीची कृपा आपल्यावरती प्राप्त होत असते.
त्याचबरोबर या दिवशी अमावस्या आहे, शनी जयंती आहे आणि यामुळे आपल्याला पितरांचा विशेष आशीर्वाद हा प्राप्त करून घेण्यासाठी थोडेसे काळे तीळ देखील टाकायचे आहेत. काळे तीळ हे अंघोळीच्या पाण्यात टाकल्याने पितृ प्रसन्न होतात, पितृ तृप्त होतात आणि आपल्याला ते सुखी संसाराचे आशीर्वाद देत असतात. म्हणून थोडेसे काळे तीळ टाकायचे आहेत आणि या पाण्याने तुम्हाला स्नान करायचं आहे. आता स्नान करत असताना तुम्ही बघा हर हर गंगे या मंत्राचा जप देखील तुम्ही करू शकता की किंवा ओम पितृदेवताय नमः, ओम पितृदेवताय नमः या मंत्राचा जप देखील तुम्ही करू शकता. जप करताना मनात चांगले विचार ठेवा, वाईट विचार ठेवू नका, जेणेकरून आपल्या मनातील वाईट विचार जे आहेत तर ते संपूर्णपणे निघून जातील. आता हे स्नान करताना बरेच जण चुकीचं स्नान करतात. पहा, कोणी गुडघ्यावर पाणी ओततं किंवा कोणी डायरेक्ट डोक्यावरनं स्नान करतं, परंतु हे पूर्णपणे चुकीचं आहे. जेव्हा आपण स्नान करतो तेव्हा पहिलं उजव्या खांद्यावरती पाणी घेऊन नंतर डाव्या खांद्यावरती पाणी घेऊन नंतर डोक्यावरनं तुम्हाला हे स्नान करायचं आहे. आता बऱ्याच जणांना असं वाटत असेल की गुरुवार आहे, गुरुवारी केस धुतले जात नाही. खास करून स्त्रियांना असं वाटतं की गुरुवारी केस धुतले जात नाही, परंतु ज्या दिवशी अमावस्या असते त्या दिवशी तुम्ही डोक्यावरून पाणी घेऊ शकतात, काहीही हरकत नाही. या दिवशी शरीर शुद्धीकरण करणं हे खूप महत्त्वाची गोष्ट आहे. यामुळे तुम्ही या दिवशी केस धुतले तरीही चालेल. अशा पद्धतीने तुम्हाला हे स्नान करायचं आहे. स्नान करून झालं की थोडेसे काळे तीळ हातात घ्यायचे आहेत, त्यावर थोडंसं पाणी टाकायचं, पितरांचं स्मरण करायचं आणि ते काळे तीळ तुम्हाला सोडायचे आहेत. याने आपले पितृ जे आहेत ना ते आपल्यावरती प्रसन्न होतात. तर अशा पद्धतीने तुम्हाला हे स्नान करायचं आहे. स्नान करून झालं की तुम्ही या दिवशी शनिदेवाची पूजा आवर्जून करा, त्यांना तेल अर्पण करा. त्याचबरोबर त्यांना निळी फुलं अतिशय प्रिय आहेत, तर निळ्या निळ्या रंगाची फुलं अर्पण करा. भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची देखील तुम्हाला या दिवशी पूजा करायची आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.